मित्रांनो, 2 दिवसापूर्वीच होळीचा धुलिवंदनचा कार्यक्रम सगळा झालेला आहे. धुलिवंदनचा जो सण आहे, होळीचा सण झालेला आहे. आणि त्या दरम्यान आम्ही जो गोमूचा नाच सादर केला होता, म्हणजे काढला होता आमच्या नगरामध्ये, त्याचे काही पैसे आमचे जमा झाले होते. जवळजवळ 13-14 हजार रुपये आमचे जमा झाले होते. आणि त्याच पैशाची आज पार्टी म्हणजेच काय, आपण गावी कसं पोस्तं बोलतो, शिमग्याचं जे शिमगा झाल्याच्यानंतर पोस्तं असतं, म्हणजे सर्व एकत्र येऊन आपण ते जेवतो. तसंच हा आमच्या मुंबईच्या सगळ्या मुलांचा आमच्या पोस्ता आहे. त्या पोस्त्याला आज जाऊया आणि बघूया आजची धमाल या व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आता खरं तुम्हाला जी मजा आहे ना दाखवतोय बघा. हे बघा केवढा मोठा टोप आहे बघा. हे बघा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा भावानो.
चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला आमची होळी आणि धुलिवंदनचा जो कार्यक्रम आहे तो झालेला आहे. आणि आता आज आहे ना, सर्व जी मंडळी होती, जी मुलं होती, त्यांच्यासाठी सर्वांसाठी बिर्याणीची पार्टी आहे. ती बिर्याणी मागवलेली आहे. तुम्हाला दाखवतो कशी सगळे जी मुलं आहेत ते एकत्र येऊन हा सगळा प्रोग्राम करतायत. जो बिर्याणी जे खाण्यासाठी आम्ही जर मागवलं आहे ना मुलांसाठी, ती सगळी मजा घेतात. दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, आता खरं तुम्हाला जी मजा आहे ना दाखवतोय बघा. हे बघा केवढा मोठा टोप आहे बघा, अर्धा खाली झालाय टोप.
नाही, माझ्या बर्थडेची पार्टी आहे ते पण सांगा.
अरे बापरे, हा बर्थडे बॉय पण आहे आजचा बर्थडे बॉय आहे.
माझ्याच बर्थडेची पार्टी आहे.
अरे बापरे, अरे हा बघा, काय कडू लागतंय काय? ए नक्की हा तोंड असं का करतोय?
कडू लागते,
कडू लागतंय वाटतं. अरे वा वा वा, हे बघा सगळे मस्त मजा घेत आहेत. हे बघा दादा आमचे संदीप दादा आहेत, इकडे माळकर दादा आहे आणि इकडे राठवळ काका आहेत. इकडे आमच्या आता नुकतेच दशावतारमध्ये भाग घेतला यांनी, राजा म्हणून भूमिका ते आहेत. आणि इकडे आपले मुंबई पोलीस आहेत. भाई भाई कसं वाटतंय, काय बरोबर आहे ना? एक नंबर आहे ना इथे. आणि इथे आमचे काका आहेत ज्यांचा सगळ्यात मोठा वाटा असतो आणि सहकारी असतो, असे भुवड काका आहेत.
जेवणामध्ये
भुवड काका आहेत. इकडे नाईक आहे स्वप्नील, तिकडे इकडे आहेत वरगडे ना, वरगडे आहेत इकडे. आणि इकडे इकडे गुरव आहेत. गुरव, आता हा खरा मान तुमचा आहे बाबा, तुम्ही सांगा काय उलटा फुलटा नाही ना झालेला आहे? हा बरोबर आहे ना सर्व इकडे? बरं मी काय बोलतो, आपण आहे ना सगळ्या वेगवेगळ्या गावचे आहेत, आपण परत एकदा बोलूया. वहिनी इकडे, वहिनी पण आहे. वहिनी तुमचं गाव कुठलं आहे?
मंडणगड, दापोली. बघा, तुझं गाव नहीं बता यार, बताना पड़ेगा यार, प्लीज यार.
मैं नहीं बताऊंगा. रायगड, रायगड, बल्लारेश्वर.
रायगड, अरे यार रायगड का शेर है ये, देखो कुर्ली बाल वाला रायगड का शेर. रायगड. तुझं गाव कुठलं?
मानगाव.
मानगाव.
गणपतीपुळे.
हा, गणपतीपुळे, गणपती बाप्पा.
गणपतीपुळे.
अरे वा.
राजधानी रायगड.
हा, ओ my God, Raigad.
राजधानी Raigad.
Sawantwadi.
Sawantwadi.
Lanja.
Lanja.
Sindhudurg.
Sindhudurg.
Devgad वाडा पडेल.
अरे बापरे, लांजा. दादा माळकर.
देवगड.
देवगड.
राजापूर.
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 राजापूर. बघा मित्रांनो, असे वेगवेगळ्या गावची सगळी मंडळी आहेत. आणि मित्रांनो, मी जसं बोललो होतो की गावची वेगवेगळे गाव म्हटल्यानंतर वेगवेगळी परंपरा पण असते, परंतु आपली परंपरा कुठेतरी साईडला ठेवून एकत्र येऊन हे सगळे सण आम्ही साजरा करतो. होळी असो, शिमगा असो, गणपती उत्सव असो किंवा अजून कुठलेही उत्सव असो, हे उत्सव आम्ही एकत्र येऊन असे अशा प्रकारे साजरा करतो. इकडे नक्की आमचा नक्की काय बोलतोस तू?
बस ठीक, जरा आनंद होतोय, खूप मजा आली, खूप जण आपली पोरं आले, जरा होळीची पार्टी आपली.
मस्त होत ना? अरे वा, हे बघा राजेश बोले, राजेश मला पण ठेव रे बाबा.
मी जौनपूरचा.
अरे जौनपूर, अरे बाप रे, जौनपूर म्हणजे जेवणपूर की.
पुढे कर, पास कर, पास कर, इकडे पास कर तिघांना.
हे बघा मित्रांनो, जवळजवळ 10 किलो आम्ही ही बिर्याणी मागवली आहे. आणि व्हेज बिर्याणीचा पण टोप आहे आपल्याकडे. व्हेज बिर्याणी पण जे ज्यांचा जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी आपण व्हेज पण मागवलेली आहे. आवरट कंपनी म्हणजे आम्ही जो कार्यक्रम करतो ना मित्रांनो, तो आमच्या नगरातल्या सगळ्या जी लहान लहान मोठी जी मुलं आहेत त्या सगळ्यांना आम्ही एकत्र करून हा सर्व कार्यक्रम करतो. हे बघा, इकडे बघा, सगळे सेम पूर्ण गावचं वातावरण झालेलं आहे. हे बघा, हे सगळे मस्त बसले आहेत. पूर्ण जे जसं गावचं वातावरण असतं ना, ते गावचं वातावरण सगळं निर्माण झालं आहे. इकडे मस्त झाडं बिडं आहेत, त्याच्या बाजूला हे सगळे बसलेले आहेत. हे बघा कुठे कुठे बसले आहेत बघा, सगळे बिर्याणीची मजा घेतात. आ हा, हे बघा कुठे कुठे बसले आहेत. तिकडे तिकडे अजून शिकारीवाले पण, पारधी मंडळी पण बसले आहेत. हे बघा पारधी, आयुष्यभर.
पारधी मंडळी,
हा बघा, हे बघा,
आपल्या मामाचा ब्लॉग आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भावानो काय करा,
अरे वा मित्रा, लय भारी.
हा काय करा.
हा बघा, हे मित्रांनो, मी जसं बोललो होतो ना, आपल्या या मुंबईमध्ये आहे ना सगळ्या गावोगावचे सगळे लोक असतात, त्या परंपरा वेगवेगळी असते, प्रत्येक गावची परंपरा वेगळी असते. आणि इथे प्रत्येक गावागावातून, तुझं गाव कुठलं आहे?
शिवणे खुर्द.
शिवणे खुर्द. इकडे तुझं गाव कुठलं आहे?
शिवणे शिवणे.
गिरमादेवी.
गिरमादेवी कोण? आता बघा हे वेगवेगळे आहेत. आणि इकडे कोण आहे? सिद्धू.
हा, राजापूर. पाचल.
राजापूर. कुठलं?
पाचल. पाचल.
पाचल. आई शपथ.
नमस्कार मंडळी.
अरे वा, काय बोलतोय?
हा हा मी ह्या एरियाचा आमच्या अध्यक्ष नाही, पण खरोखर आज म्हणजे खरोखर ही होळीची पार्टी आमची छान झाली. आमचे सुनील नवाळे
अरे वा वा,
हे खरोखर लाईव्ह करतात. आज आम्ही त्यांना खूप फॉलो करतो आणि खरोखर हे आजच्या डेटला म्हणजे खरो आज हा एरियाचा प्रोग्राम झाला आहे, जो बी प्रोग्राम झाला आजच्या डेटला मटन चिकन काय असेल आज सगळी आपली मुलं आणि खरोखर.
हा चला ठीक आहे दादा, तुमचं गाव कुठलं?
माझं गाव शिवणे आहे.
शिवणे खुर्द. अरे वा वा.
हो हो हो.
असे म्हणजे मित्रांनो कसं वेगवेगळ्या गावची सगळी मंडळी. हा पण तू कुठला?
राजापूर.
राजापूर. हा इकडे आहे लांजा.
लांजा.
हा वा, तू कुठला?
मी देवगड.
देवगड. म्हणजे बघा मित्रांनो वेगवेगळ्या गावचे सगळे. इकडे बघा हे आमच्या नगराचे अध्यक्ष पण आहेत, इथे नगराचे अध्यक्ष आहेत दाजी साळगावकर. दाजी साळगावकर, आपलं गाव कुठलं?
आम्ही आरवली वेंगुर्ला.
आरवली वेंगुर्ला. मित्रांनो बघा हे आरवली वेंगुर्ल्याचे आहेत. म्हणजे जरी वेगवेगळ्या गावची जरी इकडे मंडळी असतील तरी पण आम्ही जे सण आहेत, आमचे कोकणचे सण आहेत, ते आम्ही सगळ्यांच्या एकोप्याने सगळे साजरा करतो. तर कसं वाटतंय, बरं वाटतंय की नाही?
हा, आम्हाला असं वाटतं की आमच्या गावी जे पोस्त बोलतो ना, पोस्ट, अशा प्रकारची मंडळी सगळी पोस्ताला घेऊन बसते आणि मुंबईमध्ये अनुभवतोय पोस्ताची मजा गावच्या.
पोस्त, हा बरोबर. अरे वा वा वा, बघा खरोखर ही मजा. हे बघा ही चिलबिल पालटी. अरे हा बघा आमचा मित्र सदैव खाली वरती पण बोल. तुझा गाव कुठला आहे?
कुडाळ.
कुडाळ. तुझा गाव?
वैभववाडी.
वैभववाडी. तुझा?
मालवण.
मालवण.
राजापूर.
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 राजापूर. म्हणजे बघा वेगवेगळ्या गावची सगळी ही मंडळी आहेत. हा <laughs> आणि आज काय बोलताय बोला. अरे इकडे अरे अमय आमच्या हे बघा माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आहे, आमची जी आरत घेऊन होती ना गोमू, ही आमची गोमू इथे बसली आहे बघा. अमय तरळ. अमय काय बोलशील?
आता दाढी आले जरा.
आता दाढी आली आमच्या गोमूला, काय हरकत नाही. बघा मस्त चिकन बिकन जे हे सगळ्यांनी घ्या, आपल्याकडे चिकन भरपूर आहे अजून. काय अमय, आणि चांगला उत्कृष्ट बॅट्समन पण आहे, क्रिकेटर आहे अमय तरळ. जर हा हा भांडखोर पण हा बघा, त्याचा भावच बोलता हो बघा भांडखोर नाही.
हा हा दीपक तरळ.
शेवटी काय माहिती आहे, क्रिकेट म्हटल्यानंतर भांडणंही हवीच. काय बोलताय?
मामा एक सांगू, खरंच असं वाटलं की आपण गावाला जसं फिलिंग करतो ना जेवणाचं, तसं वाटलं आम्हाला.
हा बोल ना, बोल ना बाबा. हा अरे वा वा, मस्त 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 ना.
Thank you.
का हे सगळ्या मुलांना थंडा पण पेप्सी. आमचे राणे साहेब आहे ते मंडळाचे अध्यक्ष, खजिनदार आहेत, खजिनदार <laughs> राणे साहेब. हे बघा थंड वाटतंय, सगळ्या मुलांना थंडा देत आहेत आणि खरोखरच चांगलं चांगलं वाटतंय. हे बघा इकडे पण एक ग्रुप बसला. अरे वा, हे बघा आमच्या अशोक, हे उत्तम एक ऍक्टर आहे अशोक आरेकर. तुषार, तुषार का तुझं गाव कुठे? तुषार, तुझं गाव कुठलं आहे?
आहे राजापूर, डोंगर.
राजापूर. गाव कुठलं आहे? डोंगर गावचा. इकडे अरे रतीश बागवे आहेत.
नमस्कार साहेब.
कुठला?
आचरा मालवण.
आचरा.
खारेपाटण, कणकवली.
बघा बघा मित्रांनो, अशा वेगवेगळ्या गावची सगळी ही मंडळी आहेत, सगळी तरुण मंडळी आहेत आणि सगळी तरुण मंडळी एक इथे या ठिकाणी एकत्र होऊन आम्ही हे सगळे जे आमचे कोकणचे उत्सव आहेत ना ते आम्ही साजरा करतोय.
मॅरेथॉन मध्ये पळणारा
माझा इंटरव्ह्यू जरा.
हा
ह्याचा स्पेशल मॅरेथॉन मध्ये भागणारा.
हा नमस्कार. मी पहिला इथे राहायचो आणि ही सगळी माझी म्हणजे खरोखर सुनील नवाळे बालमित्र माझे सगळे, सुनील नवाळे सगळे हे साहेब आमचे.
हा, बालमित्र, तुझे बालमित्र.
आणि असा दिवस आला की म्हणजे यात मला माहीत पण नव्हतं इथे हा असा पार्टीचा दिवस असेल यांचा होळीचा.
अच्छा,
आणि खरोखर माझी काय म्हणतात ते की माझं भाग्य
मी इथे आलो.
आलो आणि अचानक मला खरोखर ह्या गोष्टीचा लाभ भेटला.
अच्छा,
सुनील नवाळे साहेब धन्यवाद तुमच्याबद्दल खरोखर.
थम्सअप आहे ना, नको.
आणि
तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे, हा अशोक आरेकर शिवणे गावचा आहे. तर हा या अगोदर इथेच राहायचा, परंतु काही वर्षानंतर तो वसई विरार ना, विरारला स्थायिक झाला. परंतु जे मला तर मित्रांनो आपली मंडळी इथे जेवताय. चला आपला पण आता जेवायचा टाइम झाला, आपण पण जेवण घेऊया, कारण थांबून राहिलो ना तर आपली मंडळी पण जवळजवळ आम्ही आज ते नाही म्हणलं 50 ते 60 लोक आहेत ना आज इथे, जास्त म्हणजे 50 ते 60च्या वरती लोक आज आहेत. आज या वर्षी ना हा एक आपला बुवा नव्हता, कुठेतरी कमतरता भासली, त्यामुळे माझं घासो पूर्ण शाप तुटून पडलं होतं. काय जाऊ दे, पण हो आपण चालवून घेतलो. पण असला की जरा थोडं काय आज गावी वातावरण कसा होता?
हाय गाय, गावी एक नंबर वातावरण होतं होळीचं आणि शिमगोत्सवाचं एक नंबर वातावरण. आज मिस केलं आपावाड्यातलं जे होळीचा जो सण असतो आणि जे गोमूचा नाच असतो तो मिस केला मी. पण आमच्या बुवानी सांभाळून घेतलं, नवाळे बुवानी.
अरे म्हणजे नवाळे बुवा आहे की नवाळे बुवा जिथे कमी तिथे आम्ही. राजापूरचे म्हणा कुठे पाठी पडत नाही काय.
नाही नाही.
चला तर ही सगळी मंडळी आपली आहे, ही बघा जेवते आहे.
ए शुभम उठ ना आता, किती
आणि सगळी मंडळी जेवायला बसल्याच्या नंतर आमच्या मंडळाचे या नगराचे अध्यक्ष हे बघा राजेश साळगावकर जेवायला बसले आहेत आणि उपाध्यक्ष पण इथे बसले आहेत निलेश बावकर, राजेश साळगावकर.
महेश एक मिनिट इकडे नाही राजा सर, पकडा.
हे बघा ही मंडळाचे अध्यक्ष आहेत, म्हणजे नगराध्यक्ष आहेत.
हा,
वयाने जरी छोटे जरी असले तरी या नगराचे अध्यक्ष आहेत.
वय वर्ष 38.
वय वर्ष 38.
38.
बरं, आपल्या साळगावकर, मला एक विचारायचं आहे, हे सगळं जे नगरामध्ये आता मी सगळ्यांचं बघितलं म्हणजे कोण कोण कुठल्या कुठल्या
सर, ओ सर,
मला चिकन नको.
गावचे आहेत ते तुम्हाला सांगितलंय. गावची परंपरा घेऊन आपण हे जे कार्यक्रम करतोय, कोकणची परंपरा करतोय, ती कशी करतोय, तुम्हाला काय बोलायचं याच्यामध्ये काय बोलायचं आहे?
बस एवढंच खायचं सर, एवढंच खायचं.
ही सालाबादप्रमाणे परंपरा आहे आणि ती आम्ही निभवायचा प्रयत्न करतो. यंग पिढी जे आता बहुतेक वरिष्ठ लोक आहेत ते इकडनं पलायन करून म्हणजे इकडनं स्थलांतरित झालेले आहेत. ही जबाबदारी सध्या आमच्यासारख्या युवा लोकांवरतीच आहे. आम्ही आमच्या पद्धतीने ती परंपरा पुढे चालवण्याचा प्रयत्न करतो आणि आमच्याबरोबर जे काही वरिष्ठ आहेत ते आमच्याबरोबर आहेत.
अरे उठा ए ए उठ.
बस.
चला मित्रांनो, बिर्याणी पुण्यामध्ये आलेली आहे, बघू शकता पूर्ण प्लेट भरून. सर्व जी मंडळी आहे, लहान मुलं, मोठे मोठे सगळे मान्यवर, ते सगळे जेवण झाले आहेत.
बस तुझं घे तू. कोण नाही तुझं, तू घे.
आता आपण जरा टेस्ट करून बघूया कशी बिर्याणी आहे.
बिर्याणी घेऊन ना बापसाला.
बसला
साहेब पाण्याची बाटली तर नाही.
एक नंबर, जबरदस्त.
सॉरी तुम्हाला त्रास देतोय.
चला मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम आपण इथेच थांबूया. भेटूया आपण पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.